नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पोलीस भरती दोन हजार वीस संबंधात अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. पोलीस भरती दोन हजार वीस संबंधात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नवीन जी आर आला, प्लस लांब उडी ॲड झाली, शंभर गुणांची मैदानी परीक्षा होणार. संपूर्ण तुम्हाला माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओवरती नवीन असल्यास लाईक नक्की करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की तुम्हाला ह्या चॅनलवरती पोलीस भरती दोन हजार वीस संबंधात संपूर्ण अपडेट दिली जातात. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडून पोलीस भरती संबंधात अपडेट मिस होणार नाही आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्याच्यावरती क्लिक करून जॉईन व्हायला विसरू नका. खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रश्न असेल, काही जर तुम्हाला मित्रांनो प्रश्न विचारायचे असेल, काही माहिती हवी असेल तर तुम्हाला खाली जॉईन बटन दिले आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या Pravin Ahireच्या स्पेशल प्रवर परिवारामध्ये सहभागी होऊ शकता. तिथं मी तुम्हाला संपूर्ण माहिती देत असतो, संपूर्ण तुमच्या प्रश्नांची उत्तर देत असतो. तर लवकरात लवकर जॉईन बटनावरती क्लिक करून तुम्ही आपली मेंबरशिप घेऊन संपूर्ण प्रश्नांची उत्तरे घेऊ शकतात. आता मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रूफवरती घेऊन जाणारी संपूर्ण माहिती समजावण्यासाठी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी आलेलो आहे प्रूफवरती संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पोलीस भरती संदर्भात मोठा निर्णय. आता मैदानी चाचणीनंतर लगेच बघा मित्रांनो, आता मैदानी चाचणीनंतर तुमची यामध्ये काय सूचना दिली ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, राज्य पोलीस दलातील जवानांच्या भरतीचे निकष बदलले जाणार असून पोलीस भरतीसाठी प्रथम मैदानी चाचणी आणि त्यानंतर लेखी परीक्षा होईल. या निकषानुसार लवकरच सुमारे अकरा हजार रिक्त जागांसाठी भरती मोहीम राबविण्यात येईल. यासाठी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळातील भरतीचे निकष बदलण्यात येणार असून याबाबतचा शासन आदेश गृह मंत्रालयाकडून काढला जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितले असेल तर बघा, राज्य पोलीस दलातील जवानांचे भरतीचे निकष बदलले जाणार असून पोलीस भरतीसाठी प्रथम मैदानी चाचणी आणि त्यानंतर लेखी परीक्षा होईल. या निकषानुसार लवकरच सुमारे अकरा हजार रिक्त जागांसाठी भरती मोहीम राबविण्यात येईल. यासाठी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळातील भरतीचे निकष बदलण्यात येणार असून याबाबतचा शासन आदेश गृह मंत्रालयाकडून काढला जाणार आहे. या माध्यमातून पोलीस दलास सक्षम जवान मिळणार असून याचा लाभ ग्रामीण भागातील युवकांना होईल असे बोलले जाते. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने जाहीरनाम्यातच याबाबतचे सूतोवाच केले होते. पोलीस भरतीसाठी सध्या प्रथम लेखी परीक्षा घेतली जाते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या जी आरनुसार प्रथम लेखी परीक्षा घेतली जाते, त्यानंतर शारीरिक क्षमता सिद्ध करण्यासाठी मैदानी चाचणी घेतली जाते.
आता दोन्ही चाचणीतील एकूण गुणांच्या आधारे अंतिम निवड यादी जाहीर होते. या निवड प्रक्रियेमुळे लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेले अनेक उमेदवार पुढे शारीरिक चाचणीत अनुत्तीर्ण होतात. परिणामी पोलीस दलाला योग्य आणि सक्षम जवान मिळण्यात अनेक अडचणी येत येत होत्या. ही बाब लक्षात आल्याने पोलीस भरतीसाठी इच्छुक असलेले अनेक बेरोजगार युवा युवतींनी अगोदर मैदानी परीक्षा व नंतर लेखी परीक्षा घ्यावी अशी मागणी केली होती. तर बघा मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनीसुद्धा, युवा युवतींनीसुद्धा अशी मागणी केली होती की अगोदर मैदानी परीक्षा घ्यावी व नंतर लेखी परीक्षा घ्यावी अशी मागणी केली होती. आता मित्रांनो हे नव्याने होणार, तर काय नव्याने होणार आहे हे जाणून घ्यायचं तुम्हाला आहे. तर नव्याने काय होणार आहे बघा, म्हणजे एक प्रकारची मित्रांनो बघा, पोलीस भरतीची प्रक्रिया दुरुस्तीनंतर आता उमेदवारांना अनेक नव्या बदलांना सामोरे जावे लागेल. त्यांना सोळाशे आणि शंभर मीटर अशा दोन गटांमध्ये धावावे लागेल. पहिले अगोदर तुम्हाला सोळाशे मीटर, त्यानंतर मित्रांनो शंभर मीटर तुम्हाला धावावे लागेल, अशा दोन गटामध्ये तुम्हाला धावावे लागेल. नंतर गोळाफेक, लांब उडी, पुलअप्स या प्रकारची शंभर गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे. मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला उल्लेख केलेल्या गोष्ट लक्षात ठेवायची आहे. गोळाफेक, लांब उडी, पुलअप्स या प्रकारची शंभर गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे. याआधी लांब उडी आणि पुलअप्स हे दोन प्रकार वगळण्यात आले होते, त्याचा नव्याने समावेश करण्यात आला आहे. या नव्या दुरुस्तीचा लाभ पोलीस दलास होणार असून त्यांना ताकदवान मनुष्यबळ उपलब्ध होईल. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ह्या बदलाचा मोठा फायदा होईल, तर अशा प्रकारे सांगितलं जात आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला या दोन गोष्टींचा अजूनही प्रॅक्टिस करायची नाही आहे. पहिले म्हणजे की पुलअप्स आणि लांब उडी ह्या दोन गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिससुद्धा करायची नाही आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, ह्यामध्ये तुम्हाला एक उल्लेख केलेली गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बघा, याबाबतचा शासन आदेश गृहमंत्रालयाकडून काढला जाणार आहे, म्हणजेच याबाबतचा जो जी आर असणार आहे तो गृहमंत्रालयाकडून काढला जाणार आहे असं सांगण्यात येत आहे. पण जी आर अजून आलेला नाही आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी तुम्ही बघितल्या असतील तर ह्या दोन गोष्टी अजून त्यामध्ये ॲड झालेल्या नाही आहे, की त्यामध्ये पुलअप्स ॲड झालेले नाही आहे किंवा लांब उडी अजून ॲड झालेलं नाही आहे. तुमचे जे जुने निकष होते तीन, ते तीन प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस करायची. पहिले म्हणजे विद्यार्थी मित्रांनो सोळाशे मीटर, त्यानंतर शंभर मीटर आणि गोळाफेक या तीनच गोष्टींची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. आणि तुम्हाला एक सूचना आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस गृहमंत्रालयाकडून आदेश येणार आहे, जी आर येणार आहे, त्यावेळेस संपूर्ण तुम्हाला माहिती मी आपल्या चॅनलवरती देणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात अगोदर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की हा लांब उडी, पुलअप्स हे ॲड झाले तर त्यावेळेस तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. खूप सारे विद्यार्थी मला विचारत होते की सर पुलअप्स आणि लांब उडी ॲड झाली का, तर विद्यार्थी मित्रांनो अजून ते ॲड झाले नाही पुलअप्स आणि लांब उडी, तर तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची नाही. ज्यावेळेस मी तुम्हाला स्वतः सांगेल की पुलअप्स आणि लांब उडी ॲड झाली आहे आणि तुम्हाला अभ्यास करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करायची, तर त्यावेळेसच तुम्ही प्रॅक्टिस करायची, अन्यथा तुमचा वेळ वाया घालू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, ही खूप महत्त्वाची बातमी तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की तुम्हाला ह्या चॅनलवरती संपूर्ण अशीच अचूक माहिती दिली जात असते. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्हाला सांगितलं आहे तुम्हाला खाली जॉईन बटन दिले, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपली प्रवीण अहिरेच्या स्पेशल प्रोग्राममध्ये सहभागी होऊ शकता. तिथे मी तुम्हाला संपूर्ण माहिती अचूकपणे देत असतो. तर लवकरात लवकर जॉईन व्हायला विसरू नका. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आणि जर विद-, तुम्हाला मित्रांनो खाली जॉईन दिलं आहे आणि जर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर काही अपडेट हवी असेल पोलीस भरती संबंधात तर तुम्हाला मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, तर त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. तिथेही तुम्हाला मी अशाच प्रकारची अपडेट देत असतो. तर लवकरात लवकर जॉईन व्हायला विसरू नका. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर खाली जॉईन बटन दिले, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या प्रवीण यांच्या स्पेशल प्रोग्राममध्ये सहभागी होऊ शकता, म्हणजे जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची बातमी होती, महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला खूप आवडली असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की तुम्हाला ह्या चॅनलवरती अशाच प्रकारची जेन्युइन माहिती दिली जात असते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आनंदाची बातमी सर्व विद्यार्थ्यांसाठी होती की एका प्रकारे जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या अगोदर मैदानी चाचणी होणार सांगितलं जात होतं. आणि जर तुम्ही बघितलं असेल तर गृहमंत्री अनिल देशमुख सरांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे ते म्हणजे की विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार एकोणीसची जी भरती होती ती पाच हजार पाचशे पदांसाठी भरती होणार आहे. पाच हजार पाचशे पदांसाठी ती भरती केली जाणार आहे गृहमंत्री दोन हजार एकोणीसची. आणि त्यामध्ये मित्रांनो आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. त्यामध्ये सांगण्यात आलं की तुमच्या आधी लेखी परीक्षा होईल आणि दोन हजार वीसची जी भरती असणार आहे तर त्यामध्ये विद्यार्थी तुमच्या आधी मैदानी परीक्षा होणार आहे. तर दोन्हींची तुम्हाला मित्रांनो कन्फ्युजन होतं, ते दोन्ही क्लिअर केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की तुम्हाला चॅ ह्या चॅनलवरती अशाच प्रकारची जेन्युइन माहिती दिली जात असते. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथेही तुम्हाला मी अशाच प्रकारची संपूर्ण अपडेट देत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत गुड बाय.